मराठा आरक्षण संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सोबत कायम राहणारे खंदे समर्थक अमोल खुने यांच्यावर आज भ्याड हल्ला झाला आहे आणि हा हल्ला कोणी केला, कसा केला याची आता संपूर्ण चौकशी व्हावी, कारण मराठा समाज बांधवाकडून ही आता मागणी होत आहे. आणि हा हल्ला कसा घडून आणला, कारण कोणी केला, याच्या मागं कोणाचा हात आहे, हे संपूर्ण तपास लागला पाहिजे. आता अमोल खुने यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. त्यांच्यासोबत मोठ्या संख्येने मराठा बांधव त्यांना घेऊन आता हॉस्पिटलमध्ये रवाना झालेले आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्या आपला देश आपला महाराष्ट्र या चॅनलला केलेला आहे. हा व्हिडिओ नक्कीच शेअर करायला विसरू नका. तुर्तास जय महाराष्ट्र.